नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये पार्वती आजी रेवाने सांगितल्याप्रमाणे रमासुद्धा या स्पर्धेमध्ये भाग घेते हे ऐकल्यानंतर लगेच किचनमध्ये रमाकडे येते आणि रमाला विचारते की काय गं रमा, तूसुद्धा त्या डान्स कॉम्पिटिशनमध्ये भाग घेते? तर रमा म्हणते की हो जान्हवीताईंनी. तर पार्वती आजी ऐकून घ्यायला तयार नसते आणि रमाला म्हणते, कोणत्या तरी फालतू स्पर्धेमध्ये भाग घेण्याऐवजी घरातील काम तर व्यवस्थित कर. काय गरज आहे रमा तुला बाहेर जाऊन नाचायची? अगोदरच लोक इतकी चर्चा करतात, मग अजून चर्चा मला नकोय. तर रमा बोलायला लागणार तर पार्वती आजी म्हणते की तुझ्या ऐकण्यासाठी मी येथे आलेले नाही रमा, अगोदरच माझा तुझ्यावर राग आहे आणि तो राग आणखीन वाढवायला नको म्हणूनच मी तुला हे सर्व सांगते आणि तुला जर तो राग वाढवायचा नसेल तर तू माझे ऐकशील. असे बोलून पार्वती आजी तेथून निघून जाते. तर इकडे रेवासुद्धा रूममध्ये विचार करत असते की आई आजी माझ्याशी असे विचित्र का वागत असतील, नेमकं त्यांना काय झाले असेल? एकतर त्यांनी माझ्या कानामागे सुद्धा मागे दिली होती आणि आता तर स्पर्धेमध्ये पार्टिसिपेट करायला सुद्धा नको म्हणतात, नेमकं त्यांना काय झाले असेल? आणि माझ्यात इतका कॉन्फिडन्स आहे की मी जिंकले सुद्धा असते. तर तेवढ्यात तेथे जान्हवी येते आणि विचारते की काय गं रेवा, वेड्यासारखं एकटीच का बडबडते? तेव्हा रेवा म्हणते की हो, तुला तर बरेच वाटत असेल, तुझा पाय मुरगळला म्हणून तुला पार्टिसिपेट करता येणार नाही म्हणून मी पार्टिसिपेट करत होती, तर माझ्या गोष्टींना सुद्धा तू नजर लावली आणि तेवढेच मी जिंकले असते. आता न जिंकता ती रमा सर्वत्र मिरवेल. जान्हवीला मात्र हसू येते आणि ती रेवाला विचारते की अगं एक्झॅक्टली झाले तरी काय, नेमकं व्यवस्थित सांगशील का? तेव्हा रेवा सांगू लागते, आयाजींनी रमा आणि मला पार्टिसिपेट करण्यासाठी नकार दिला. ते ऐकून जान्हवीला तर आनंद होतो आणि ती लगेच रेवाला म्हणते की अगं ते तर होणारच होते, कारण तू माझ्या बाबतीत अशी वागली मग तुझ्या बाबतीत हे नक्की होणारच होते. ते म्हणतात ना जशास तसे. मग आता तू काय करायचे ठरवले? तर रेवा म्हणते की मी नक्की जिंकले असते, मला माहिती आहे की मी चांगला परफॉर्मन्स करते, त्यामुळे अक्षय माझ्यावर इम्प्रेस झाला असता. लास्ट टाईमसुद्धा तो माझा डान्स बघून माझ्यावर इम्प्रेस झाला होता, पण आता मला तो सुद्धा चान्स मिळणार नाही, माझ्या मनासारखे काहीच घडत नाही. तेव्हा जान्हवी खुशून म्हणते की सो सॅड रेवा, आणि तू अक्षयला पर्सनली डान्स करून दाखव, तो तुझ्यावर तितकाच इम्प्रेस होईल. त्यानंतर इकडे अक्षय हा गाडी धुत असतो आणि ती कापडाने पुसत असतो. तेवढ्यात अभि हा फोनवर बोलत बाहेर जात असतो आणि अक्षय जे कापड असते ते पुसून असे जोरात झटकतो, तर ते सर्व पाणी अभिच्या चेहऱ्यावर उडते. तर अक्षय म्हणतो की सो सॉरी मालक, चुकून झाले. तर अभि हा रागवतो आणि अक्षय, तू हे सर्व काम नोकरासारखे करतो या स्वतःच्या घरामध्ये, तुला काहीच कसे वाटत नाही रे? सगळे तुला इतके त्रास देतात आणि तरीसुद्धा तुला घरात येऊशी वाटत नाही का? आणि तुझ्याशी असे वागताना आम्हाला आनंद होत नाही. तेव्हा अक्षय मात्र हसून म्हणतो की आम्हाला वगैरे जाऊन द्या, तुम्हाला त्रास होतो का? आनंद होतो माझ्या ह्या वागण्याचा. दुसऱ्याच्या दबावाखाली राहून हे सर्व बोलू नका. तेव्हा अभि म्हणतो की मी कुणाच्या दबावाखाली राहत नाही. तर अक्षय विचारतो की मग तुम्ही आनंदी का राहत नाही? ज्यात आनंद आहे मग ते करा. तर अभि म्हणतो की तुला हे सर्व करून आनंद भेटतो ना, तुला ह्या सर्वाचा त्राससुद्धा होत असेल. आत्तापर्यंत तुला जे काही आयते मिळाले होते ते सर्व आता मला मिळते हे बघून तुला नक्की त्रास होत असेल. अक्षय हसून म्हणतो की मला कसलाही त्रास होत नाही, त्रास तुम्हाला होतो कारण मला त्रास होत नाही ते बघून, आणि तुम्हाला ते सर्व मिळाले त्यामुळे तुम्ही त्याचा आनंद घ्या आणि ते सर्व काही उपभोगून ते वाढवा. आपण भाऊ भाऊ होतो हे विसरून जा. तुम्ही साहेब आहात आणि मी तुमचा नोकर, त्यामुळे मला तुम्ही नोकरासारखे वागा, नोकराबरोबर नातं जोडण्याचा प्रयत्न करू नका. तेव्हा अभि चिडतो आणि तुझ्याशी आता बोलून काही उपयोग नाही, मग तू हे नोकरासारखेच काम करत राहा. आणि ते ज्या गाडी पुसण्याचे कापड असते ते हातामध्ये घेऊन जोराने तो गाडीवर आदळण्यासाठी जातो, तर त्याच्या हाताला लागते. अक्षय विचारतो की लागले का? तेव्हा अभि म्हणतो की तुला काय करायचे, आता तू नातं जोडू नको. तेव्हा अक्षय म्हणतो की मी नातं नाही जोडत. साहेबांना लागले का माझ्या ते विचारतो. तर अभि जोराने ओरडून म्हणतो की नोकर विचारत नसतो. आणि तेवढ्यात तेथे रमाकांत काका येतात. काका विचारतात की काय रे, तुमच्या दोघांचे काय चालले? तर अभि रागाने म्हणतो की मी किती चुकीचा, हा किती बरोबर, मी किती वाईट आणि हा किती चांगला याचा डिस्प्ले सुरू आहे आणि बाबा एन्जॉय, असे बोलून अभि रागाने आतमध्ये निघून जातो. तेव्हा काका म्हणतात की अरे अक्षय, याला काय झाले? तर अक्षय म्हणतो की मला सुद्धा माहिती नाही की हा असा का वागतो. तेव्हा काका म्हणतात मला सुद्धा कळत नाही की हा असा का वागतो, कारण इतका गुणी मुलगा, सतत कायम सर्वांना हसवणारा, विनोद करणारा, कोणावरती कधी जळला सुद्धा नाही आणि कुणाच्या वागण्याचा त्याने स्वतःला त्रास सुद्धा करून घेतलेला नाही. अचानक असा का वागण्यासाठी लागला तेच कळत नाही. आणि अक्षय, तुमच्यात नक्की काही झाले नाही ना? तर अक्षय म्हणतो की नाही नाही. अक्षयला सुद्धा टेन्शन येते आणि तो रूममध्ये आल्यानंतर तोच विचार करत असतो आणि रमाला म्हणत असतो की आभ्याना हा. तर रमा म्हणते की तुम्ही जास्त विचार करू नका, कोण कसे वागते याचा विचार करण्यापेक्षा आपल्याला पुढे काय करायचे त्याचा विचार करा. आणि आज आपल्याला मुरंबा विकण्यासाठी जायचे ना? तर अक्षय म्हणतो की हो, आणि त्या गायकवाड सरांकडे आपले 2 लाख रुपये आहेत ते सुद्धा मिळवावे लागतील आणि ते फोन का उचलत नाही तेच कळत नाही. एकदा ते पैसे आल्यानंतर आपण आपल्या कंपनीला अक्सर स्ट्रक्चर देऊ शकतो. रमा म्हणते की हो, वेळ वायाला घालायला नको, जितका वेळ मिळता येईल तितका आपण तो त्या कामासाठी व्यस्त घालवायचा. आणि एका दृष्टीने तर बरे झाले की आई आजीने ती स्पर्धा कॅन्सल केली. अक्षय म्हणतो की हो, पण का? तेव्हा रमा सांगते की आई आजींनी सांगितले की या स्पर्धेमध्ये भाग घेऊ नका. म्हणजे रेवासुद्धा भाग घेणार होती आणि मी सुद्धा, पण आई आजी म्हटलं की तसे बरे दिसत नाही आणि मी सुद्धा जान्हवीताईमुळे भाग घेणार होते, परंतु ठीक आहे, आता आई आजी नाही म्हटल्या आणि त्यांना हे सर्व करायला नाही वाटत, मग आपण सुद्धा हे करायला नको, म्हणून मी सुद्धा ठरवले की या स्पर्धेमध्ये भाग नाही घ्यायचा. तेव्हा अक्षय म्हणतो की हे काय गौ, मला तुझा डान्स बघण्यासाठी आवडला असता. तर रमा म्हणते की त्यात काय, मी तुम्हाला येथे रात्री डान्स करून दाखवते. तर अक्षय म्हणतो की नक्की आज रात्री मला नक्की डान्स करून दाखव. आणि अक्षयला जाम हसू येते, तर रमासुद्धा खुश होते. त्यानंतर इकडे काका अभिकडे येतात. अभिला विचारतात की अरे अभि, तू असं का वागतोस, का माझंच काही तुला ओळखण्यात चूक झाली की काय? हे ऐकून तर अभिला धक्काच बसतो. आणि तू बिझनेस चालवतो, मग अक्षय काही तुला आडवा येणार का? आणि तसे काही नाही, घरामध्ये आत्ता जे काही चालले मग आमच्याकडून त्यात अक्षयला जास्त महत्त्व दिले जाते, पण त्याचा तुला इतका राग केव्हापासून यायला लागला की माझीच काही चूक झाली की तुला वाढवण्यात? तेव्हा अभिच्या डोळ्यात पाणी येते आणि नाही बाबा, तुम्ही मला या घराचे जे काही नियम आहे तसे तुम्ही मला वाढवले, संस्कार दिले. बाबा, मी कधी जलसी फील नाही झालो, परंतु मला सुद्धा असे वाटायचे की माझ्यावर जी जबाबदारी टाकली ती मी पूर्ण करू शकतो. मला हे घरातल्या लोकांना दाखवून द्यायचे होते आणि त्यांच्याकडून मला कौतुक हवे होते आणि ते कौतुक मिळवण्यासाठी मी कित्येक वेळा स्वतःचे मन मारून या घरातील नियम पाळले. मी कधीही कुणाच्या विरोधात उलटून सुद्धा बोललो नाही आणि मी बंडखोर सुद्धा नव्हतो. मी या घरातील सर्व नियम पाळलेत बाबा. आणि अक्षय तर हे नियम मोडू शकतो तरी सुद्धा त्याला कोणी काही बोलणार नाही आणि जरी बोलले आणि त्याला शिक्षा दिली तरी त्या शिक्षेचा त्याला काहीच फरक पडत नाही. मग माझ्याबरोबरच असे का? मी तुम्ही जे सांगितले ते ऐकत आलो. तुम्ही सांगितले की ज्या मुलीबरोबर लग्न कर त्याच मुलीबरोबर लग्न केले. मी सर्व नियम पाळत आलो, पण माझ्या बाबतीत असे का? म्हणून अभि भयंकर चिडलेला असतो. तेव्हा काका म्हणतात की तू कधी मला सांगितले की कॉलेजमध्ये तुला कोणती मुलगी आवडते ते, तुला तिच्याशी लग्न करायचे हे का बोलला नाही रे माझ्याबरोबर? आणि तुला असे वाटले का की बाकीच्यांसारखं मी सुद्धा विरोध करेल? असे वाटले का तुला की बाबा विरोध करतील का? असे वाटले की तुला तुला हव्या त्या मुलीबरोबर तू लग्न केले, घरचे तुला काही बोलले तर आणि लग्न केल्यानंतर त्याचे काय परिणाम होतील याची तुला भीती वाटली होती ना? आरती हे सर्व ऐकत असते. काका म्हणतात की अक्षयकडे बघ, त्याने योग्य कारणासाठी योग्य निर्णय घेतला आणि आत्ता जे काही तो परिणाम भोगतो ना त्याची त्याला पर्वा नाही. त्यामुळे कसे आहे की आपल्याला जे योग्य वाटेल त्याचा विचार न करता त्या गोष्टी करायच्या.
गोष्टीचे परिणाम काय होतील ह्या सर्व नंतरच्या बाजू आहेत रे, त्याचा जास्त विचार नाही करायचा. आणि हाच फरक तुझ्यात आणि अक्षयमध्ये आहे. मग एकदा विचार कर की तू केव्हा असा नव्हता. आपल्या माणसाचा केव्हाही रागराग करू नये, कारण आयुष्य खूप छोटे असते रे. या सर्वाचा तू एकदा विचार कर आणि तू केव्हाही असा नव्हता, असे बोलून ते आतमध्ये निघून जातात. आरतीला सुद्धा खूप वाईट वाटते आणि ती विचारात पडते. त्यानंतर इकडे अक्षय हा रमासाठी चहा घेऊन येतो आणि रमा ही बरण्यांचे बॉक्स पॅक करत असते. तेवढ्यात जान्हवी येते आणि जान्हवी म्हणते की अक्षय, आज रेवा संध्याकाळी डान्स करणार आणि तू तिचा डान्स बघायचा. तेव्हा अक्षय म्हणतो की शी, मला तिचा डान्स बघण्यासाठी आवडणार नाही, उलट मला रमाचा डान्स संध्याकाळी बघायचा हे आमचे ठरलेले आहे. तेव्हा जान्हवी म्हणते की रमा आणि रेवा आज डान्स करणार आणि तू जज असणार. तेव्हा अक्षय म्हणतो की हे सर्व कधी ठरले? तेव्हा जान्हवी म्हणते की हे सर्व मी सांगते तुला की असे ठरले म्हणून. अक्षय म्हणतो की वहिनी, असे काही नको. तेव्हा जान्हवी म्हणते की अरे, संपूर्ण डान्स माझा बसून झाला होता, प्रभात रोडची सुपरस्टार मीच असणार होते, परंतु तिने सर्व ज्यूस सांडवला आणि माझा पाय घसरून मी त्यावर पडले. तिने हे सर्व मुद्दाम केले, त्यामुळे आता रमा जिंकायला हवी. अक्षय म्हणतो की वहिनी, हे सर्व कसे दिसेल, बालिश आहे. दोन मुली डान्स करतात आणि मी त्यांना मार्क्स देतो, मलाच डान्स येत नाही, मी काय त्यांना मार्क देणार? जान्हवी म्हणते की अरे, असे काय करतो, आपल्या घरातून आता मला मुलांना डान्स करण्यासाठी पार्टिसिपेट करायला लावणार का? आणि दोनच मुली आहेत, त्यांना फक्त तू जज करायचे. अक्षय म्हणतो की तेथे माझी बायकोच डान्स करण्यासाठी असणार, मग तिच्या बाजूनेच मी जज करणार ना. तेव्हा जान्हवी म्हणते की मग आपल्याला तेच हवे, कारण रेवाला आपल्याला हरवायचे. जान्हवी उठते आणि रमा तू जिंकायला हवी, त्यामुळे चांगली प्रॅक्टिस कर, रेवाला तर आपल्याला हरवायचेच आणि अक्षय तू रमाला जज कर, असे बोलून जान्हवी बाहेर जाते. अक्षय म्हणतो की अरे बापरे, हे तर अवघडच आहे. तेव्हा रमा म्हणते की ठीक आहे, तुम्हाला माझा डान्स बघण्यासाठी तर आवडेल, तर अक्षय खुश होतो. त्यानंतर ठरल्याप्रमाणे संध्याकाळी अक्षय आणि जान्हवी आलेले असतात. तर अक्षय जान्हवीला म्हणत असतो की हे सर्व बालिशच आहे, दोन मुली माझ्यासाठी नाचतात आणि मी त्यांना मार्क्स देतो, मला काहीच जमणार नाही, त्यापेक्षा मी जाऊन झोपतो. जान्हवी म्हणते की अरे काय इतका अस्वस्थ होतो, मी आहे ना, मी सर्व काही व्यवस्थित मॅनेज करेल. अक्षय चिडतो आणि मला त्या रेवाला नाचताना नाही बघायचे हे तुला समजते ना. आणि तेवढ्यात रेवा तयार होऊन येते आणि वॉच माय परफॉर्मन्स असे अक्षयला म्हणून ती मस्त अशी साऊंडवर गाणे लावते आणि अक्षयला जवळून स्पर्श करत ती डान्स करू लागते. तेवढ्यात रमा येते आणि रमा मुद्दाम स्माईल करून खूप मस्त डान्स आहे असे दाखवत असते आणि रेवाचा डान्स ती खुश होऊन बघत असते.
रेवा ही अगदी अक्षयला जवळ खेचण्याचा प्रयत्न करत असते. अक्षयला मात्र राग येत असतो, परंतु रमा त्याला खुणावून शांत होण्यासाठी सांगत असते. जान्हवी मात्र शांतच असते आणि गाणे संपल्यानंतर रेवा विचारते की अक्षय, कसा वाटला माझा परफॉर्मन्स, तुला तो आवडलाच असेल तर? अक्षय म्हणतो की मॅडम, तुम्ही खरंच उत्तम नाचता. तेव्हा रमा म्हणते की रेवा, खरंच तू उत्मस्त डान्स केला आणि तू फक्त डान्स करत नव्हती, तुझ्या चेहऱ्यावरचे हावभावसुद्धा खूप मस्त दिसत होते आणि मी तुला अगोदरच पासून सांगितले होते की तू खूप छान डान्स करते आणि तुझ्या इतका छान डान्स मला नाही करता येत. मग आता ठरले तसे तर मी करेल डान्स फक्त यांच्यासाठी. तेव्हा रेवा म्हणते की बघूयात ना तू काय दिवे लावते आणि अक्षयला सुद्धा बघून दे की तू कसा डान्स करते ते. तेव्हा जान्हवी म्हणते की आता रेवा, तू मध्ये मध्ये करू नकोस, आता तुझा परफॉर्मन्स झाला, मग तू तिकडे जाऊन बस, रमाला सुद्धा डान्स करून दे. आणि रमाला म्हणते की ऑल the best, तू सुरू कर. तेव्हा रमा म्हणते की मला जसे येईल तसे करते बाबा. तर जान्हवी म्हणते की अक्षय, आता तू ठरवायचे की तुला कोण पहिले येणार ते. रमा अक्षयला गाणे लावण्यासाठी सांगते, तर अक्षय गाणे सुरू करतो. तर रमा मुद्दाम वेडावाकडा डान्स करत असते. अक्षय तर डोक्यालाच हात लावतो आणि जान्हवीसुद्धा. त्यानंतर रमा ही अक्षयला सुद्धा जवळ खेचून डान्स करत असते, तर अक्षयला सुद्धा हसू येते आणि जान्हवीला सुद्धा. रेवा मात्र रमाचा डान्स बघून खूप हसत असते आणि रमा खाली बसते, तर अक्षय तिच्याकडे स्माईल करून बघत असतो. जान्हवी तर डोक्याला हात लावते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये अभि आणि रेवा हे एकमेकांबरोबर ड्रिंक्स करत असतात. तर अभि म्हणत असतो की आपल्यावर रेवा अन्याय झाला. तर रेवा म्हणते आता आपण सर्व ते मिळवायचे, देशील का मला साथ? तर अभि खुशून म्हणतो की आवडेल मला. तेव्हा रेवा अभिसमोर हात करते आणि तुझा हात माझ्या हातामध्ये दे असे म्हणते. तर अभि लगेच तिच्या हातामध्ये हात देतो. त्यानंतर अक्षय रमाला दहावीचे पुस्तकं आणून देतो आणि आता तू दहावीचा अभ्यास कर आणि पेपर्स दे. तर रमा ही अक्षयकडे बघत असते. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.